तर मग मंडळी, आज मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार आणि देवीला बघा मम्मीने किती सुंदर सजवलंय. जणू साक्षात समोर उभी असल्यासारखी वाटते देवी. आणि आज गुरुवार असल्यामुळे आणि दत्तजयंती सुद्धा एकाच दिवशी आल्यामुळे भली मोठी रांग आपल्या स्वामींच्या मठात बघायला मिळते. तर चला मग आपण आता दर्शन घेऊया आणि तुम्हाला सुद्धा स्वामींचं दर्शन घडवतो.
नमस्कार मंडळी, मी नमिता पवार Devgadcharaja यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार, तसंच दत्तजयंतीसुद्धा आहे. तर आज आम्ही सर्वजण सकाळी पहाटेच उठलो आहे आणि पूजेच्या तयारीला लागलो आहे. सर्व देवाची भांडी वगैरे स्वच्छ घासून झालेली आहेत. त्याच्यात मला साई वेदांगसुद्धा मदत करत आहेत आणि आता लादी वगैरे सर्व पुसून झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आजची पूजा आपण मी कशी करणार आहे. मार्गशीर्षातल्या महालक्ष्मीचं जे आपलं व्रत चालू आहे त्याची पूजा कशी करणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला
तर चला आता मी पूजा कशी करते हे तुम्हाला दाखवते. मंडळी, मला या व्रताची आणि या पूजेची सवय अगदी लहानपणापासूनच आहे. म्हणजे आमच्या पप्पांनी आम्हाला सवय लावली होती, सकाळी पहाटे लवकर उठून सर्व पूजा विधी सर्व आटपून घ्यायचं. सूर्याची किरणं दिसायच्या आत ही पूजा झाली पाहिजे, इतकी कडक शिस्त होती. आणि ते सर्व नियम आम्ही लहानपणापासून पाळत आलो आहे, त्याच्यामुळे मला या सर्वाची सवय आणि आवड आहे. तर आज मी आपल्या देवीला ऑरेंज कलरचा हा ब्लाऊज पीस आणलेला आहे आणि त्या ब्लाऊज पीसची मी साडी बनवून देवीला नेसवणार आहे. तर आता मी काय केलं आहे, ह्या मुखवट्याच्या पाटून ह्या ब्लाऊज पीसला पूर्ण प्लेट्स काढून घेतल्यात आणि मुखवट्याच्या पाटून अशी गोल फिरवून घेतलेली आहे आणि तिथे सेफ्टी पिन लावलेला आहे. तो सेफ्टी पिन झाकण्यासाठी म्हणजे तो दिसू नये म्हणून तिथे मी नंतर नेकलेस घालणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या प्लेट्स फुलून दिसतील आणि ती जी सेफ्टी पिन आहे ती तुम्हाला दिसणार नाही, असं करणार आहे. तर बघा आता किती सुंदर वाटते ही साडी आपल्या तुळजापूरच्या महालक्ष्मीला. हा मुखवटा वेदांगच्या पप्पांनी तुळजापूरहून आणला होता आणि तेव्हापासून मी नेहमी हा देवीच्या व्रताला लावत असते. तर बघा आता किती सुंदर वाटतंय. तर आता साडी नेसून झाली की बाकीचे दागिनेसुद्धा आपण देवीला घालायचे आहेत. बघा आता देवी किती सुंदर वाटते. आणि बाकी सर्व तयारीसुद्धा मी सकाळपासून केलेलीच आहे. हार तर मी रात्रीच बनवून ठेवले होते, म्हणजे सकाळी माझी कामं पटापट होतात यासाठीच. तर बघू शकता आता किती सुंदर वाटते साडी. आणि आज जेवणसुद्धा काय काय बनवणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी संध्याकाळी दाखवणारच आहे. तर सर्वात आधी आपण देवीची पूजा करून घेऊया आणि त्याच्यानंतर पो मी पोथी वाचेन, आरती करेन आणि नंतर सर्व जेवणाला वगैरे सुरुवात करायची आहे. तर मंडळी, ह्या व्रताचे अनेक लोकांना चांगले चांगले अनुभव आलेले आहेत आणि नेहमीच येत असतात. तर माझासुद्धा एक चांगला खूप छान असा अनुभव आहे. अगदी लहानपणीच मी हा उपवास धरला होता. आमच्याकडे हे खूप वर्षांपूर्वीपासून हे व्रत केलं जातं आहे. तर मी जेव्हा शाळेत होती तेव्हा मी हा उपवास पहिल्यांदाच धरला होता आणि ज्या वर्षी मी पहिल्यांदा हा उपवास केला त्या वर्षी मला अचानक म्हणजे अगदी ध्यानीमनीसुद्धा नसताना कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्याचा योगायोग घडून आला होता. हा माझा एक सुंदर अनुभव आहे.
तर बघा आता आपली देवी खूपच छान दिसते. आता मी सर्व दागिने घालायला सुरुवात करते देवीला. तर हे बघा, ही एक ठुशी आहे माझ्याकडे आणि हे छोटं मंगळसूत्र आहे, ते पण छान वाटते खूप. तर असे वेगवेगळे अनुभव प्रत्येकाला येत असतात. तर मलासुद्धा ह्या देवीचे महालक्ष्मी व्रताचे खूप छान अनुभव आलेले आहेत. आणि आता हे बघा, ही ठुशी पण खूप सुंदर वाटते. बघा किती सुंदर दिसते आता देवी, अगदी तुळजापूरची महालक्ष्मी वाटते. आज दुसरा गुरुवार तर आहेच, शिवाय आज दत्तजयंतीसुद्धा असल्यामुळे संध्याकाळी आम्हाला मठात जायचं आहे, पुन्हा अजून देवळातसुद्धा जायचं आहे. आज ठिकठिकाणी वेगवेगळे उत्सव आहेत, त्याच्यामुळे सर्वत्र आम्हाला म्हणजे दोन तीन ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर बघू, मला जमलं तर मी जाईन किंवा साई वेदांग जातीलच नक्कीच, तर ते सुद्धा तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. बघा मंडळी, आता आपली देवी किती सुंदर वाटते. हे जे कानातले आहेत ते मी आणले आहेत, मा मालवणी बाजारातून आणले आहेत. तर बघा देवीला खूपच छान दिसत आहेत. बघू आधी सूट होतात का, नाहीतर मग मी दुसरे घालणार आहे. तर हां, नको हे नको, आपण नथीसारखे सेम जे आहेत माझ्याकडे ते घालते. तसं तर देवीसाठी मी खूपच दागिने आणून ठेवलेले आहेत. दोन तीन प्रकारची मंगळसूत्र आहेत, ठुशी आहेत, नेकलेस आहेत, कानातले नथी तर भरपूरच आणलेले आहेत. आणि आता हे बघा, हे जे कानातले आहेत ना, हे या नथीवर खूप छान वाटतील आणि सूट होतील देवीला, म्हणून आता मी ते साईडला ठेवलेत. आता हे घालून बघते, बघा हे खूप सुंदर वाटत आहेत. हां, मस्तच वाटत आहेत एकदम एकदम, म्हणजे देवीच्या चेहऱ्याला इतके सुंदर वाटत आहेत, उठून दिसत आहेत ते. तर आता मला वाटतं असेच हेच राहू देत कानातले. बघा, बघू शकता मंडळी, नथ आणि कानातले याचं कॉम्बिनेशन खूप छान जुळलं आहे. आणि बाकी तर आता आपली देवी तयार झालेली आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. या समयासुद्धा तुम्ही पाहू शकता, या ज्या समया आहेत या लाईटच्या समया आहेत, यासुद्धा आम्ही खूप आवडीने आणल्या आहेत. ऑलरेडी आमच्याकडे पितळेच्या मोठ्या समया आहेत, वेदांगच्या आजीनी त्या खूप पूर्वीच घेऊन ठेवलेल्या आहेत, पण त्या आम्ही वापरत नाही, कारण की इथे जागा थोडी शॉर्ट असल्यामुळे आम्हाला ह्या समया बऱ्या पडतात. कधी म्हणजे लाईट ऑन करू शकतो, ऑफ करू शकतो, म्हणून आम्ही सध्या ह्या यूज करतोय. तसंच शिर्डीवरून सुद्धा मी दुसऱ्या एक कमळाच्या आकाराच्या सुद्धा समया आणल्या आहेत, त्यासुद्धा मी कधी कधी वापरते. प्रत्येक वेळेला वेगवेगळा यूज करत असतो. दर गुरुवारी काहीतरी वेगवेगळी सजावट करायची असं मी यावेळेला ठरवलं आहे. तर बघू आता, गेल्या गुरुवारी तर मी नव्हतीच. गेल्या गुरुवारी म्हणजे पहिल्याच गुरुवारी वेदांगच्या पप्पांनी सर्व पूजा वगैरे सर्व त्यांनीच केलं होतं, जेवणसुद्धा नैवेद्याचं त्यांनीच केलं होतं. तर मला हे तीन गुरुवार आहेत, आज हा दुसरा आहे, त्याच्यानंतर तिसरा, चौथा, हे एकूण तीन गुरुवार मला मिळालेले आहेत. तर मी प्रत्येक गुरुवारी काहीतरी वेगळी सजावट करण्याचं ठरवलं आणि मी त्याप्रमाणे तुम्हाला करून दाखवेन. दरवर्षी मी शेवटच्या गुरुवारी देवीला मोठी साडी नेसवत असते, म्हणजे जी साडी आपण नेसतो सहावारी साडी, तशी मी साडी नवीन साडी आणून देवीला नेसवत असते. तर यावेळेला सुद्धा तसं प्लॅनिंग आहे, बघू जर नाहीच जमलं तर असा ब्लाऊज पीस तरी एखादा नवीन आणून मी सुंदर साडी नेसून तुम्हाला दाखवणार आहे.
आता प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, साड्या, दागिने, देवीचे मुखवटे, सर्व वेगवेगळ्या वस्तू आणून आपापल्या आवडीनुसार देवीला सजवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु पूर्वीच्या काळी असं नव्हतं. जेव्हा हे व्रत मी जेव्हा बघितलं, सुरू झालं, तेव्हा फक्त घट बसवला जायचा, पाच प्रकारची फळं, पाच प्रकारची पानं आणि साधं सिंपल चौरंगावर पूजा मांडली जायची आणि असं सर्वत्र लोकं घरोघरी हे व्रत सवाष्णी करायच्या. पण आता मात्र बाजारात वेगवेगळ्या आणि नवीन नवीन वस्तू आपल्याला उपलब्ध झाल्या आहेत. त्याच्यामुळे आपण आवडीने आणतो. प्रत्येकजण, प्रत्येक सवाशीण ते आवडीने आणते आणि आपापली देवी सजवण्याचा प्रयत्न करते. तसंच आमचासुद्धा प्रयत्न चालू असतो. काही असो, पण सजावटीपेक्षा श्रद्धा आणि भक्तिभाव हा जास्त महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही हे व्रत किती श्रद्धेने आणि मोठ्या भक्तिभावाने करता याला जास्त महत्त्व आहे. आमच्या घरीसुद्धा आमच्या दोघांचा हा उपवास असतो, साई वेदांगचा उपवास नसतो. त्याच्यामुळे त्यांचं जेवण मी सकाळीच बनवून ठेवलं आहे आणि नैवेद्याचं जेवण मी संध्याकाळी बनवणार आहे. नैवेद्यामध्ये काय काय मेनू बनवणार आहे ते वेदांग तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. आणि आता बघा, इथे पूजा मी सुरू केलेली आहे. सर्वप्रथम आपण गणपतीला स्नान घालून गणपतीचं गणपतीची पूजा करून घेतली आहे. त्याच्यानंतर देवीची पूजा करणार आहे. त्याच्यानंतर मी पोथी वाचून आरती वगैरे करणार आणि नंतर मग आपली सर्व पुढची.
तर मंडळी सकाळी मी तुम्हाला पूजा दाखवलीच आणि आता मम्मी संध्याकाळी उपास सोडायला बसली आहे. तर मम्मीने आज काय काय बनवले ते तुम्हाला एकदा दाखवतो. मम्मी काय काय बनवलेस आज?
हां, इथे मी वरण भात, कोबीची भाजी, हे हिरवे वाटाणे आणि बटाटा, आणि इथे प्रसादाचा शिरा बनवलाय ड्रायफ्रुट्स घालून, आणि चपात्या बनवल्या सर्व भरपूर.
अच्छा, पण हां, तर बघताय मस्त जेवण. आता मम्मी उपास सोडेल नैवेद्य वगैरे दाखवून. तर मग आता तुम्हाला दत्तजयंती पण दाखवणार आहे मी. आणि हा पापड पण बनवलेत मम्मीने, दाखवायचं राहून गेलं, पापड पण बनवलेत बघा.
हां, सवय आहे ना पहिल्यापासून आम्हाला भरपूर जेवण बनवायची, त्याच्यामुळे मी बनवून ठेवलंय. पाहिजे तर घरी जेवा, पाहिजे तर तिकडे मठात जेवा, कुठे पण जेवा.
हा तर चला मग आता bhandupमध्ये आपल्या दत्तजयंती उत्सव कसा साजरा केला जातो ते सुद्धा तुम्हाला एकदा दाखवतो.
तर आता साई नैवेद्य दाखवेल.
तर बघा आता साई नैवेद्य दाखवतोय आणि इथे स्वामी समर्थांचा पण नैवेद्य काढून ठेवलेला आहे.
एक देवीसाठी काढलाय आणि एक स्वामी समर्थांना काढलाय.
समर्पयामि, ओम नैवेद्यं समर्पयामि, ओम नैवेद्यं समर्पयामि.
नागदास. इथे स्वामींचा पण नैवेद्य दाखव. पानाला.
आणि बघताय दत्तजयंती निमित्तच आपल्या bhandupमध्ये नवजीवन शाळेजवळ जे मठ आहे स्वामींचा तिथेच रांग बघताय केवढी भली मोठी रांग लागलेली आहे. सो आता आपण पण दर्शन घेऊया थोड्याच वेळात आतमध्ये जाऊन.